नमस्कार, मी रेखा, रेखाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशी निमित्त मस्त झटपट अशी तयार होणारी उपवासाची थाळी. अगदी अर्ध्या तासात ही थाळी तयार होते आणि अतिशय कमी तेलाचा वापर करून आपण हे सर्व पदार्थ बनवलेले आहेत. सो ही झटपट अशी थाळी कशी बनवायची आहे, चला तर मग बघून घेऊया. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत गोडाचा प्रकार. यामध्ये आपण भगरची इथे खीर बनवणार आहोत. तर यासाठी मी एका कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. यामध्येच आपण घालणार आहोत खोबरं आणि काजूचे तुकडे. तर इथे आपण साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार आहोत. तर मी गुळाचं पाणी इथे करून घेतलेलं आहे. खोबरं आणि काजू आपण अगदी हलकसं तळून घेणार आहोत. सो खोबरं आणि काजू इथे हलकसं ब्राऊन झालेलं आहे. यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली भगर थोडीशी परतून घेणार आहोत. तर मी इथे अर्धी वाटी भगर घेतलेली आहे आणि साधारण एक दहा ते पंधरा मिनिटं पाण्यामध्ये सोक करून घेतलेली आहे. तेलावर किंवा तुपावर तुम्ही हलकसं हे परतून घेऊ शकता, त्यामुळे भगर छान फुलून येते. सो भगर छान परतून झालेले आहे. आपण यामध्ये गुळाचं पाणी घालणार आहोत. तर मी इथे एक वाटी भगरसाठी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. भगर खूप पटकन शिजली जाते, अगदी पाच मिनिटातच शिजते. सो हे आपण शिजवून घेणार आहोत. सो खीर इथे आपली शिजत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणखीन थोडंसं पाणी आहे. साधारण एक दोन मिनिटात खीर तयार होईल. सो खीर छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण तुपामध्ये परतले, त्यामुळे भगरीचा एक एक दाणा जो आहे तो असा वेगळा झालेला आहे आणि म्हणजे चिकट झालेला नाही. सो सर्वात शेवटी आपण यामध्ये घालणार आहोत वेलची पूड. तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता. गोडाच्या पदार्थामध्ये वेलची घातली तर त्याला चव खूप छान येते. सो हे मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. सो आपली भगरची पौष्टिक अशी ही खीर तयार झालेली आहे.
सो यानंतर आपण बघणार आहोत साबुदाणा सँडविच. तर यासाठी मी भिजवलेला साबुदाणा दोन वाटी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे उकडलेले बटाटे, चवीनुसार मीठ, तिखट, हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट. तुम्ही इतर काही यामध्ये वापरत असाल तर ते तुम्ही घेऊ शकता. उपवासाला बरेच जण जिरे, कोथिंबीर वगैरे पण घेतात, तर काही काही ठिकाणी ते वापरतात, काही ठिकाणी वापरत नाहीत. तर यामध्ये आपण सर्वात आधी बटाटा मॅश करून घेणार आहोत. मॅशरने आपण इथे बटाटा मॅश करून घेणार आहोत. बटाटा तुम्ही कुस्करून घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. सो इथे आपल्याला अर्धा बटाटा यामध्ये वापरायचा आहे. त्याचप्रमाणे शेंगदाण्याचं कूट, तर मी हे सालासकट शेंगदाण्याचं कूट काढलेलं आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, आवडत असेल तर लाल तिखट देखील तुम्ही इथे ॲड करू शकता. सो हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. सो इथे आपण घेतलेला आहे सँडविच मेकर. यामध्ये आपण थोडंसं तेल स्प्रेड करून घेणार आहोत. दोन्ही साईडने तेल इथे लावून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने आपण इथे याचं सँडविच तयार करून घेणार आहोत. सो हे बंद करून घ्यायचंय आणि मस्त खमंग आपण हे भाजून घेणार आहोत. साधारण दोन मिनिटं या बाजूने आणि दोन मिनिटं त्या बाजूने अशा पद्धतीने आपण हे मस्त असं भाजून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूने आपण छान असं हे भाजून घेणार आहोत. तर हे आपण पलटून घेतलेलं आहे.
सो दोन्ही बाजूने मस्त असं खरपूस आपण भाजून घेतलेलं आहे. आपण काढून बघूया. वा, मस्तच सँडविच खूप छान टेम्पटिंग असं दिसत आहे, मस्त खरपूस झालेलं आहे. सो अशाच पद्धतीने मी राहिलेलं सँडविच देखील इथे करून घेणार आहे. सो यानंतर आपण बघणार आहोत भगर वडा. तर इथे मी शिजवून घेतलेली भगर घेतलेली आहे. साधारण अर्धी वाटी भगर मी इथे शिजवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मॅश केलेला बटाटा, हिरवी मिरची, मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि भाजलेले शेंगदाणे. तर सर्वात आधी आपण इथे चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. त्याचप्रमाणे शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, बटाटा, त्याचप्रमाणे शेंगदाणा. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. सो इथे हाताला थोडंसं तेल लावून आपण याची टिक्की तयार करून घेणार आहोत किंवा छोटे छोटे वडे तयार करून घेणार आहोत. तर आपण हे वडे डीप फ्राय न करता शालो फ्राय करणार आहोत. भगर ऑलरेडी शिजलेली आहे, बटाटा शिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला डीप फ्राय करायची गरज नाही. यावर थोडेसे शेंगदाणे अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. सो अशा पद्धतीने मी सर्व वडे इथे तयार करून घेणार आहे. सो अशा पद्धतीने आपण इथे टिक्की किंवा वडे तयार करून घेतलेले आहेत. तर मी गॅसवरती टिक्की मेकर गरम करायला ठेवलेला आहे. आपण त्यामध्येच या टिक्की किंवा हे वडे अगदी शालो फ्राय करून घेणार आहोत किंवा हलकेसे तेलावर मस्त असे भाजून घेणार आहोत. सो अशा पद्धतीचा टिक्की मेकर माझ्याकडे आहे. तुम्ही हे ग्रॉसरी शॉपमधून किंवा ऑनलाईन देखील परचेस करू शकता. तर इथे आपण थोडंसं तेल यावर स्प्रेड करून घेणार आहोत आणि यामध्ये छान अशा टिक्की आपल्याला ह्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत.
सो हे आपण आता परतून घेणार आहोत. वा, मस्त. सो दोन्ही बाजूनी मस्त छान अशी ही टिक्की इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. वा, मस्त. सो ही टिक्की मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने राहिलेल्या टिक्की देखील मी इथे तयार करून घेणार आहे. सो आता आपण बघणार आहोत सगळ्यांची आवडती साबुदाणा खिचडी. तर सर्वात आधी आपण इथे तेलामध्ये घालणार आहोत शेंगदाणे. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. उपवासासाठी जे आपण तेल वापरतो शेंगदाण्याचा वगैरे, तर त्या तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. तर सर्वात आधी आपण इथे शेंगदाणे शेंगदाणे छान फ्राय झालेले आहेत, यामध्ये आपण घालणार आहोत हिरवी मिरची, त्याचप्रमाणे शेंगदाण्याचं कूट, भिजवलेला साबुदाणा आणि चवीनुसार मीठ. सो हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. सो हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आपण छान एक वाफ काढून घेणार आहोत. वा, मस्त साबुदाणा मस्त असा फुललेला आहे. गॅस बंद करायचा आहे. साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. सो आता आपण बघणार आहोत शेंगदाण्याची झटपट अशी चटणी. यासाठी मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे हिरवी मिरची. तुम्हाला इथं खोबरं ॲड करायचं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे साखर आणि चवीनुसार मीठ. सो यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मी इथे साधारण अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं आहे. तर हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपली झटपट अशी शेंगदाण्याची चटणी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त. आणि या चटणीला आपण फोडणी वगैरे देणार नाहीयेत, तर ही चटणी आपण अशीच ठेवणार आहोत. तुम्हाला जर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. सो यानंतर आपण बघणार आहोत बटाटा आणि शेंगदाण्याची आमटी. तर सर्वात आधी आपण इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत उकडलेला बटाटा. छान परतून घ्यायचा. त्याचप्रमाणे चवीनुसार लाल तिखट, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे करू शकता. दोन चमचे शेंग शेंगदाण्याचा कूट, यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ. तर साधारण एक पाच मिनिटं आपण ही आमटी शिजवून घेणार आहोत. बटाटे शिजलेले आहेत त्यामुळे फार वेळ लागणार नाही. सो मस्त पाच मिनिटात आपली ही बटाटा शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तच. सो गॅस बंद करायचा आहे. आमटी तयार आहे. तर सर्वात शेवटी आपण इथे साबुदाण्याचे पापड आणि चिप्स तळून घेणार आहोत. तर मस्त असा पांढरा शुभ्र असा हा साबुदाण्याचा पापड, तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण थोडेसे वेफर्स किंवा चिप्स देखील इथे तळून घेणार आहोत. सो अशा पद्धतीने अगदी झटपट असा हा आपला एकादशीचा मेनू इथे तयार झालेला आहे. तर सर्वात आधी आपली ही भगरची गूळ घातलेली खीर, मस्त अशी पौष्टिक, त्याचप्रमाणे साबुदाणा खिचडी, बटाटा शेंगदाण्याची आमटी, त्याचप्रमाणे आपले हे भगर वडे बटाटा आणि साबुदाणा याचं आपलं छान असं सँडविच इथे तयार करून घेतलेलं आहे. तर मस्त हे सँडविच, त्याचप्रमाणे साबुदाणा पापड आणि चिप्स, थोडेसे खजूर, शेंगदाण्याची चटणी. सो अशा पद्धतीने आपला झटपट असा हा आषाढी एकादशीचा मेनू इथे तयार झालेला आहे. यामध्ये आपण तेलाचा अतिशय कमी वापर केलेला आहे. तळण्यासाठी फक्त आपण चिप्स आणि साबुदाण्याचे पापड एवढेच आपण तळणीचे पदार्थ म्हणता येतील असे पदार्थ आहेत. बाकी सर्व आपण खूप कमी तेलाचा वापर करून हे पदार्थ बनवलेले आहेत. सो मस्त अशा या रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान चमचमीत रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.